नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत इडलीचे प्रीमिक्स. तर हे इडलीचे प्रीमिक्स आपण तांदूळ न वापरता इडलीच्या रव्यापासून हे आपण प्रीमिक्स बनवत आहोत. एकदम पटकन होतं आणि आपल्याला पटकन मुलांना टिफिनला देण्यासाठी इडली बनवायची असेल तर एक वाटी प्रीमिक्स घेऊन आपण लगेचच इडली बनवू शकतो. तर आता इडलीचा रवा घेतलेला आहे मी 3 वाटी. नंतर आपण इथे घेतलेला आहे ह्याच वाटीने मी 3 वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी 1 वाटी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. नंतर मी 2 चमचे इथे साबुदाणे घेतलेले आहेत आणि 1 चमचा मी इथे मेथ्या घेतलेल्या आहेत. तर साबुदाण्याने इडली मस्त फ्लफी होते. नंतर आपण इथे पाव वाटी पोहे घेतलेले आहेत आणि 1 चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीदाण्याने आपली जी इडली आहे ती लवकर फर्मेंट होते. तर आता आपण काय करायचं आहे, जो इडलीचा रवा घेतलेला आहे तो इडलीचा रवा आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे चांगला असा कडकडीत गरम होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. अगदी त्याचा रंग बदलवायचा नाही आहे, पण चांगला चटका बसला पाहिजे इतका हा रवा आपल्याला भाजायचा आहे. तर हा इडलीचा रवा तुम्हाला कोणत्याही ग्रॉसरी शॉपमध्ये किंवा डीमार्टमध्ये, रिलायन्समध्ये असे हे तुम्हाला इडलीचा रवा कुठेही कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळू शकतो. तर आता 3 वाट्या जर आपला हा इडलीचा रवा असेल तर आपल्याला हा इथे उडदाची डाळ 1 वाटी घ्यायची आहे. ही इडली इडलीच्या रव्यापासून जी बनवलेली ही जी इडली आहे ती अतिशय सॉफ्ट, अगदी कापसासारखी मऊ अशी ही तयार होते. एकदम जशी साऊथ इंडियन स्टाईल जशी इडली असते त्याच पद्धतीची ही इडली तयार होते. आता आपण ही जी डाळ आहे ती सुद्धा गरम करून घ्यायची. आपल्याला ही भाजायची नाही आहे, गरमच करून घ्यायची, पण चांगली कडकडीत गरम झाली पाहिजे. सोबतच मी इथे साबुदाणेसुद्धा घालून घेतलेत, पोहे पण घातलेत आणि 1 चमचा मेथीसुद्धा घातलेली आहे. आपल्याला या डाळीचा रंग न बदलवायचा नाही आहे, फक्त आपल्याला चांगली गरम करून घ्यायची. त्याने काय होतं की आपल्याला ही इडलीचं जे प्रीमिक्स आहे हे 1 ते 2 महिने चांगलं टिकायला पाहिजे, म्हणून आपण हे चांगलं गरम करून घ्यायचं. म्हणजे ते त्याच्यात जर काही मॉइश्चर असेल तर ते निघून जातं आणि आपला जो प्रीमिक्स आहे हे चांगलं टिकतं. आता आपण इथे जे थंड करून घेतलेले डाळ आणि हे आहे पोहे वगैरे ते बारीक करून घ्यायचे आहेत. आणि ज्या भांड्यामध्ये आपण इडलीचा रवा थंड करत ठेवलेला त्या भांड्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे हे चाळून घ्यायचं आहे. आपल्याला इडलीचा रवा हा मिक्सरमधनं फिरवायचा नाही आहे, कारण तो आधीच रव्यासारखा आहे. कारण इडली आपली जी आहे ही थोडी रवाळ टेक्स्चरची असते, त्यामुळे इडलीचा रवा इथे वापरला ना का इडली खूप सुंदर तयार होते. अगदी गिचका होत नाही किंवा गच्च अशी इडली होत नाही, खूप सुंदर अशी इडली तयार होते. म्हणून इथे आपण इडलीचा रवा वापरतोय.
आता आपण ज्याचा जो भरड राहिलेली आहे चाळल्यानंतर ती भरडसुद्धा मिक्सरमध्ये घातलेली आहे आणि आपली ही पोहे आणि डाळीची जी नेक्स्ट बॅच आहे तीसुद्धा आपण इथे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे आणि इडलीच्या रव्यावरच चाळून घ्यायची आहे. तर आता आपण हे सगळं मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आता हे सगळं मिक्सरमधनं बारीक करून चाळून घेतलंय. आता आपण हे काय करायचंय, छान असं मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित असं, म्हणजे इडलीचा रवा आणि डाळ आणि पोहे मेथ्या हे सगळं एकत्रित व्यवस्थित असं झालं पाहिजे. इतकं छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आपण इतकं छान मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे इनोसुद्धा आत्ताच घालून घेऊ शकता किंवा आपण इथे सोड्याचा वापर करू शकता. तर सोडा वापरताना आपल्याला जर सोडा आत्ताच वापरायचा असेल तर तुम्ही इथे एक चमचाभर सोडा यामध्ये घालून मिक्स करून ठेवू शकता किंवा प्रत्येक वेळेला तुम्ही जेव्हा इन्स्टंट इडली बनवणार आहात, लगेच बनवायची आहे, तेव्हा तुम्ही एक पाऊच इनो इथे वापरू शकता. तर आता आपण काय केलंय, एक बाऊल आपण इथे प्रीमिक्स घेतलंय, त्यामध्ये अर्धा बाऊल आपण दही घातलेला आहे. जर तुम्हाला इन्स्टंट इडली बनवायची असेल, लगेच 10 मिनिटांमध्ये इडली बनवायची असेल, त्यावेळेला तुम्हाला इथे दह्याचा किंवा तुम्ही इथे लिंबू पिळू शकता, एक लिंबू पिळू शकता किंवा तुम्ही इथे आपण सायट्रिक ॲसिड जे वापरतो, म्हणजे आपण जे लिंबूसत्व वापरतो, आपल्याला जेव्हा ढोकळा बनवण्यासाठी वापरतो तेव्हा जसं आपण सायट्रिक ॲसिड वापरतो त्याचप्रमाणे तुम्ही इथे सायट्रिक ॲसिडचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला इथे अर्धा चमचा इथे सायट्रिक ॲसिडचा वापर करायचा आहे, पण सायट्रिक ॲसिड घालण्यापेक्षा आपण इथे दही वापरलेलं खूपच चांगलं, म्हणून मी इथे दह्याचा वापर करते आहे. तर एक बाऊल जर आपलं प्रीमिक्स असेल तर अर्धा बाऊल आपल्याला इथे दही घालायचं आहे. आणि आता आपण हे थोडंसं पाणी घालून छान असं ढवळून घेतलंय, मिक्स करून घेतलंय. आता आपण हे एक 10 मिनटं बाजूला ठेवून देऊया, म्हणजे जो आपला रवा आहे तो रवा चांगला फुलून येईल आणि आपल्या इडल्या मस्त स्पॉन्जी होतील. तर आपला रवा फुलतोय तोपर्यंत आपण काय करायचं आहे, इथे चटणी बनवून घ्यायची. चटणीसाठी मी मूठभर कोथिंबीर, 7-8 लसणाच्या पाकळ्या, एक 3 ते 4 चमचे इथे मी घेतलेले आहे शेंगदाण्याचा कूट आणि आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक नारळ पूर्ण घेतलेलं आहे ओलं खोबरं, हे घालायचं आहे. नंतर ह्यातच आपण साखर, मीठ आणि लिंबूसुद्धा घालून घेणार आहे आणि मिक्सरमधनं आपल्याला ही चटणी बारीक करून घ्यायची आहे. खूप मस्त आणि टेस्टी अशी ही चटणी तयार होते. जर तुम्हाला इथे लिंबू घालायचा नसेल तर तुम्ही इथे 2 चमचे दही घातलात तरीसुद्धा चालेल.
आणि आता आपण ही चटणी साखर आणि मीठ घालून चवीपुरती साखर आणि 1 चमचा म्हणजे चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साखर घालून आपल्याला ही मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. तर आपली ही चटणी छान अशी बारीक झालेली आहे मस्त. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कढीपत्ता, मोहरी आणि हिंगाची फोडणीसुद्धा ह्या चटणीला देऊ शकता. आता मी काही इथं चटणीला फोडणी दिलेली नाही आहे, अशीच चटणी आम्ही खाणार आहोत. आता तुम्हाला दिसत असेल की मी इथे थोडं थोडं तेल आपल्या भांड्यांना लावून घेते इडलीच्या. आणि आपलं जे बॅटर आपण भिजत ठेवलं होतं 10 मिनिटासाठी ते सुद्धा छान फुलून आलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण इथे 1 पाऊच इनोचा घालून घेणार आहे. आता आपण काय करायचं, हे छान सगळं मीठ मिक्स झालं आहे. आता 1 पाऊच इनो आपण घालायचा आहे, त्यावर थोडंसं चमचाभर पाणी घालायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं हे जे इनो आहे हा सगळा व्यवस्थित असा पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे. इतकं छान 1 मिनटभर आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आपण जर कमी जास्त ढवळलं नाही, व्यवस्थित मिक्स केलं नाही तर सोड्याचा वास आपल्या इडलीला येऊ शकतो. म्हणून ढवळताना व्यवस्थित छान सगळं मिक्स झालं पाहिजे, मस्त इडलीचं बॅटर फुलून आलं पाहिजे, इतकं हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनटभर आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इडलीच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं जे भांडे आहेत त्यावर एक ते 1.5 चमचा बॅटर घालून घ्यायचं आहे आणि idli आपल्याला एक 10 मिनटं छान अशी स्टीम करून घ्यायची. 10 मिनटामध्ये आपली ही idli तयार होतात आणि मस्त स्पॉन्जी आणि अगदी कापसासारख्या मऊ लुसलुशीत या इडल्या तयार होतात. लहान मुलांना पण ह्या इडल्या अशा पद्धतीच्या केलेल्या खूप आवडतात. आणि पटकन आपल्याला समजा टिफिनला मुलांना idli द्यायची आहे त्यावेळेला आपण अशा पद्धतीने 10-15 मिनिटांमध्ये मुलांना idli बनवून देऊ शकतो. किंवा जर तुम्हाला फर्मेंट करून idli हीच बनवायची असेल तर तुम्हाला हेच पीठ रात्री भिजवून ठेवायचे आणि मग सकाळी आपल्याला सोडा न वापरता ह्या इडल्या बनवता येतात. सोडा जरी वापरला नाही तरी ही idli छान स्पॉन्जी अशी तयार होते. अजिबात आपल्याला सोडा घालण्याची गरज पडत नाही, कारण आपण ती idli जे इडलीचं पीठ आहे ते छान फर्मेंट केलेलं असतं, त्यामुळे सोडा घालण्याची गरज पडत नाही. त्या अशाच खूप सुंदर फुलतात आणि मस्त कापसासारख्या मऊ लुसलुशीत आपल्या इडल्या तयार होतात. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आता तुम्हाला मी दाखवते की आपलं हे idli premix आपण कसं स्टोअर करून ठेवू शकतो. एखाद्या छान एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला हे प्रीमिक्स घालून घ्यायचं आहे आणि घट्ट असं झाकण बंद करून आपण हे बाहेरसुद्धा ठेवू शकतो. जर बाहेर ठेवलं तर 1 ते 1.5 महिना ह्या प्रीमिक्सला काहीही होत नाही. आणि जर अजून आपल्याला ते जास्त दिवस टिकवायचं असेल तर तुम्ही ते फ्रीजमध्ये 2 महिने चांगलं टिकवू शकता आणि 2 महिने ह्या प्रीमिक्सला काही होत नाही. अगदी पटकन 10 मिनिटांमध्ये आपली idli तयार होते. आणि जर फर्मेंट करून हवी असेल तर रात्री आपण जर हे पीठ भिजत घातलं आणि सकाळी जर त्याच्या इडल्या केल्या तरीसुद्धा खूप सुंदर अशा इडल्या तयार होतात. तर आता आपण हा डब्बा बाहेरच ठेवून देणार आहे, कारण मग एक महिन्यामध्ये एवढं प्रीमिक्स संपून जातं. आता 10 मिनटं झालेली आहेत आणि आपल्या इडल्यासुद्धा मस्त अशा स्टीम झालेल्या आहेत, मस्त इडल्या सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशा तयार झाल्या आहेत. हे बघा, तुम्हाला काढतानाच समजत असेल की आपल्या इडल्या किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशा तयार झालेल्या आहेत. अगदी कापसासारख्या मऊ लुसलुशीत अशा या इडल्या तयार होतात. हे बघा, अगदी सॉफ्ट आणि फ्लफी अशा ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपण जी ही चटपटीत आणि मस्त अशी ही चटणी बनवली आहे झणझणीत, ही चटणी आणि ह्या idli सकाळी सकाळी पटकन मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा आपल्याला नाश्त्यासाठी आपण ह्या इडल्या पटकन 10 मिनिटांमध्ये बनवू शकतो. आणि इडलीचा रवा वापरून जर तुम्ही ह्या इडलीचं प्रीमिक्स बनवलं तर अगदी पांढऱ्या शुभ्र, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार रवाळ टेक्स्चरच्या ह्या इडल्या तयार होतात. अजिबात काहीही झंझट न करता 10 मिनिटांमध्ये तुम्ही ह्या इडल्या बनवू शकता. आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, मी तुम्हाला एक idli छान तोडून दाखवली आहे, किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी आपली idli तयार झाली आहे, किती छान अशी जाळी सुटलेली आहे. हे बघा, एकदम जाळीदार स्पॉन्जी रवाळ टेक्स्चरच्या इडल्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.